हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर कानातली बनवणार आहे. पहा, earrings स्पायरल सारखं आहे त्याचं डिझाईन आणि खूप आवडतील तुम्हाला घालायला. वेगवेगळ्या मॅचिंग साडीवर मॅचिंग ड्रेसवर केलेत तर तुम्हाला खूपच छान वेगवेगळे घालायला मिळतील आणि तेही हाताने केलेले, हँडमेड असले की त्याचं वेगळं कौतुक असतं सगळ्यांना. तर चला आपण बघू याचं पॅटर्न कसं आहे. याची ही जी उंची आहे ही साधारण 2.5 इंच आहे. बघा, 2.25 इंचच आहे, 2.25 ते 2.5 इंच. आणि आपल्याला याला फक्त 6 ग्रॅम, 5, 6, 6-7 ग्रॅम दोरा लागलेला आहे. तर आपण बघू याचं पॅटर्न. आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण याचं पॅटर्न बघूया. आता या कानातल्यांसाठी आपल्याला असे दोन कानातल्यांचे बेस मिळतात, ते लागणार आहेत. पहा, अशा टाईपचे. आणि त्यानंतर आपण हा कॉटन थ्रेड घेतला आहे आणि आपल्याला 1 नंबरची 1 mmची सुई लागणार आहे. तर आपण या मॅजिक लूपमध्ये सुरुवात करू 16 डबल क्रोशे करून किंवा 15 करू, म्हणजे सेंटर येईल बरोबर. 15 डबल क्रोशे मॅजिक लूपमध्ये. तर पहिल्यांदा 3 चेन करावं लागतील आपल्याला. डबल क्रोशे 1, पहिला 3 चेन म्हणजे पहिला डबल क्रोशे आहे, त्यामुळे आता 14च डबल क्रोशे करा. 2, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, 2चा 1, 3 डबल क्रोशे झाले. असे 11 करा, सॉरी 11 नाही 14 करा. पहिला 3 चेनचा आणि 14 डबल क्रोशे केले आपण. आता हे दोरा ओढून राऊंड बंद करून घेऊ आपण आणि पहिल्या टाक्यात स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. तर पहिला टाका म्हणजे 3 चेनचा होता पहिला डबल क्रोशे, त्यामुळे या तिसऱ्या चेनशी 1 2 3 तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडलं. हा झाला आपला पहिला राऊंड. आता दुसऱ्या राऊंडला आपण काय करणार आहे, 1 चेन करा आणि हे 15 टाके आहेत तर त्यापैकी 7 टाक्यांमध्ये सिंगल क्रोशे करा. Single crochet 1 in 7 stitches, 1 2, 7 टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे करा. 3 4 5 6 आणि 7. आता पुढच्या टाक्यामध्ये सिंगल क्रोशे करून एक सिंगल क्रोशे करा आणि 10 चेन करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 चेन झाल्यावर एक चेन आणखीन करा आणि तो एक नाही सॉरी 2 चेन करा, म्हणजे हा 3 चेनचा पहिला डबल क्रोशे झाला. आणि आता चौथ्या टाक्यापासून प्रत्येक टाक्यात 3 3 डबल क्रोशे करा.
तर साधे डबल क्रोशे नाही, एक डबल क्रोशे करायचा, 2 चेनचा पिको करायचा. 2 चेन केल्या आणि नेहमीसारखं जसं आपण स्लिप स्टिचनी पिको करतो तसा पिको केला. पुन्हा त्याच टाक्यात डबल क्रोशे तीनदा करायचा आहे असं आणि 2 चेनचा पिको, 1 2. पिको कसा जोडायचा, 2 धाग्यांमध्ये सुई घातली आणि स्लिप स्टिच केली. परत त्याच टाक्यात सिंगल डबल क्रोशे, तिसरा आहे हा, 2 चेन आणि त्याचा पिको, स्लिप स्टिच. आता पुढच्या चेनमध्ये परत असंच डबल क्रोशे, 2 चेनचा पिको असं तीनदा करायचा. डबल क्रोशे, 2 चेनचा पिको, 1 2 चेन आणि स्लिप स्टिचनी पिको. असं याही टाक्यात दोनदा करायचं आणखीन, कारण तीनदा करायचं आहे प्रत्येक चेनमध्ये. हे दुसऱ्यांदा झालं डबल क्रोशे, 2 चेन, स्लिप स्टिच. परत तिसऱ्यांदा त्यातच डबल क्रोशे, 2 चेन आणि स्लिप स्टिच. आता हे जसं 2 चेनमध्ये करून दाखवलं तसं या 9 चेनमध्ये सुद्धा करायचं आहे आपल्याला. तर शेवटची एक चेन सोडून द्या, तोपर्यंत प्रत्येक चेनमध्ये तीनदा तीनदा असं करायचं, एक डबल क्रोशे, 2 चेनचा पिको. आता समजा जसा हा चेन आता खूप दबली आहे ही, तर ही काढून घ्यायची आधी बाहेर, मिस नाही होऊ द्यायची एकही, कारण प्रत्येक चेनमध्ये आलंच पाहिजे 3 डबल क्रोशे, म्हणजे डबल क्रोशे 2 चेनचा पिको असं तीनदा प्रत्येक चेनमध्ये करायचं. डबल क्रोशे, 2 चेनचा पिको असं एकदा झाला. आता असं तीनदा करा प्रत्येक चेनमध्ये. आता आपला हा शेवटचा टाका आला आहे पहा, आणि या टाक्यामध्ये आपण काय करणार आहे, एकदा नेहमीसारखंच की एक डबल क्रोशे 2 चेनचा पिको. प्रत्येक टाक्यात आपण तीनदा करत होतो, तर आता इथे तसं न करता शेवटच्या टाक्यात हे एकदा केलं मी डबल क्रोशे 2 चेनचा पिको. आता पुढचा मात्र हाफ डबल क्रोशे करायचा त्याच टाक्यात, हाफ डबल क्रोशे आणि 2 चेनचा पिको. त्याच टाक्यात सुई घालून पुन्हा half double crochet, half double crochet म्हणजे तिन्ही टाक्यातून एकदम काढायचं, 2 चेनचा पिको, आणि शेवटी एक सिंगल क्रोशे आणि 2 चेनचा पिको. एकदा डबल क्रोशे 2 चेनचा पिको, मग दुसऱ्यांदा हाफ डबल क्रोशे 2 चेनचा पिको आणि आता तिसऱ्यांदा शेवटचा एक सिंगल क्रोशे आणि 2 चेनचा पिको. सिंगल क्रोशे, 2 चेन आणि इथे पिकोसारखं जोडायचं स्लिप स्टिचने. आणि मग शेवटी पुढच्या टाक्या त्याच टाक्यामध्ये स्लिप स्टिच करून हा स्पायरल जोडून घ्यायचा मेन याच्याशी. बघा इतका सुंदर आपलं हे स्पायरल तयार झालं डिझाईन. आता उरलेल्या प्रत्येक टाक्यात पुन्हा एक एक सिंगल क्रोशे करायचा. जसे तिकडचे आधी केले होते सिंगल क्रोशे 7, तसेच इकडेही 7 टाके असतील त्यात सिंगल क्रोशे करायचे. 1 2 3 4 5 6 आणि 7, बरोबर 7 टाके आहेत. 7 इकडे 7 तिकडे आणि मधल्या टाक्यामध्ये स्पायरल केला आपण 10 चेनचा. तुम्हाला जर मोठा हवा असेल ते स्पायरल तर तुम्ही 10च्या ऐवजी 11 किंवा 12 चेनही घेऊ शकता, म्हणजे हे स्पायरल थोडं मोठं होईल. तर आपण हे पूर्ण गाठ मारून घेऊ इथे आणि हा दोरा व्यवस्थित हाईड करून घ्या. तुम्हाला वाटलं तर इथे मोती लावामध्ये. बघा हे सुंदर आपलं कानातलं तयार झालं आहे. आता हे जे आहे हे हुक त्याच्यामध्ये आपल्याला प्लायर असतं, त्यांनी हे मोकळं करता येतं तार थोडी, आणि ती याच्यात घालून आपल्याला हे व्यवस्थित कानातलं करता येईल. मध्ये वाटलं तर तुम्ही त्याला मोती लावू शकता आणि व्यवस्थित दोरे हाईड करा. दोऱ्याच्या टोकाला फेविकॉल लावायला विसरू नका. तर आता ह्याशी काय सुंदर मी पूर्ण करते कानातलं, हे प्लायरनी जोडते वगैरे, किंवा प्लायर नसेल तरी असं तुम्हाला हाताने करता येईल. तर तुम्हाला हे मोकळं करावं लागेल आधी अशा पद्धतीने. हे झालं मोकळं आता, आणि आता हे यात अडकवावं लागेल. तर असं सुंदर आपलं कानातलं तयार झालं. असंच आणखीन एक करा. दोन्ही कानातली पूर्ण झाली आहेत आपली आणि किती सुंदर दिसतंय बघा. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला आणि तुम्हाला चॉईसप्रमाणे आपापल्या मॅचिंग कलरचं केलं तर खूपच छान दिसेल. आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही हे कोणालाही मैत्रिणींना वगैरे संक्रांतीचं गिफ्ट म्हणून देऊ शकता, सुंदर वाढदिवसाला गिफ्ट म्हणून देऊ शकता. असं हे सुंदर गिफ्ट प्रत्येकालाच आवडेल. आणि कोणत्याही रंगाचं तुम्हाला मैत्रिणीच्या मॅचिंग किंवा मैत्रिणीच्या आवडीचे रंग माहीत असतील तर तुम्ही छान कोणत्याही रंगाचं करून गिफ्ट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.